मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील वांगी या गावी आलेलो आहे. बघा, बैलगाडी शर्यत म्हटलं की जुन्या मैदानाला किंवा पारंपरिक मैदानाला फार मोठं महत्व असतंय. असंच एक वांगी गावातील गेले 47 वर्षाची परंपरा असणारं बैलगाडी शर्यतीचं मैदान, ओपनचं भव्य आणि दिव्य असं मैदान भरणार आहे. अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान भरतंय. आपल्या बरोबर संपूर्ण कमिटी, यात्रा कमिटी असतील किंवा बैलगाडी शर्यत शौकीन संपूर्ण लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण या मैदानाविषयी संपूर्ण रूपरेषा जाणून घेणार आहोत. पाठीमागं माझ्या बघू शकताय तुम्ही, रोलिंगचं काम चालू आहे. फाटे एकदम सुंदर बनवलेले आहेत. फाटे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. आपल्या बरोबर संपूर्ण कमिटी, आपण त्यांच्याकडून या मैदानाचं. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा.
माझं नाव बाबासाहेब विठ्ठल सूर्यवंशी.
मैदानाविषयी काय सांगचाल की आता मी तर सांगितलंच परंपरा, परंतु आपण मैदानाविषयी काय सांगचाल किंवा लोकांना काय आव्हान करचाल मैदानाला येण्यासाठी?
श्री अंबिका देवी यात्रेनिमित्त आमच्या वांगी गावामध्ये आमच्या यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं भव्य असं मैदान भरवलं जाणार आहे. आमची सलग 47 वर्षाची परंपरा या मैदानाची आहे आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे आता आम्ही आमची यात्रा कमिटी जवळजवळ 8 ते 10 दिवस या मैदानासाठी परिश्रम घेत आहे. यामध्ये फाट्या आखणं, फाट्यावर पाणी मारून रोलिंग करणं, हे अशा पद्धतीचं चांगल्या पद्धतीच्या फाट्या आम्ही तयार केलेल्या आहेत. या ठिकाणी बक्षिसाचं जरी म्हटला तरी बक्षीस 1 लाख रुपये पहिलं बक्षीस आम्ही ठेवलेलं आहे आणि त्यानुसार सलग खाली 7 बक्षीस ठेवलेले आहेत. यात्रेचं आमच्या वैशिष्ट्य 46 वर्षात 47 वर्षामध्ये अतिशय रितसर पद्धतीनं आमचं मैदान होत असतं. आज सुद्धा आमचं जे नियम संघटनेने नियम घालून दिले आहेत त्या पद्धतीनं मैदान आम्ही पार पाडणार आहे आणि या ठिकाणी पूर्ण यात्रा कमिटी आमची या मैदानासाठी परिश्रम घेत आहे. पूर्ण मैदान हे स्क्रीनद्वारे आम्ही लाईव्ह करणार आहे आणि कुठल्याही पद्धतीचं पार्सलिटी वगैरे कुठलीही होणार नाही याची दखल यात्रा कमिटीने घेतलेली आहे.
डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
मैदानाच्या ऑनलाईन नोंदणी संदर्भात कधी चालू झाली आहे किंवा कधी होणार आहे, कधी बंद होईल?
मैदानाची नोंदणी 18 तारखेपर्यंत पूर्ण करायची आहे. आजपासूनच आपली नोंदणी सुरू झालेली आहे. तर जास्तीत जास्त बैलगाडा शौकीनाने शक्यतो ऑनलाईन नोंदणी केलेली आपल्याला सगळ्याच गोष्टीला बरी पडते. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची या ठिकाणी सांगायची आहे की आमचं हे अंबिका देवीचं गेले 47 वर्ष सरपंचांनी सांगितलं त्याप्रमाणे परंपरा असलेलं मैदान आहे. सर्व तोबा असणारी बैलगाडा शौकीन आहेत, मालक आहेत आणि तुम्हाला माहित आहे वांगीमध्ये प्रचंड बैलगाडे शौकीन आणि बैलगाडा मालकांची संख्या आहे. असं जरी असलं तरी आम्ही पूर्ण कमिटीनं हा निर्णय घेतलाय की कुठल्याही गाडीवर अन्याय होणार नाही, पूर्णपणे रास्त आणि पारदर्शी मैदान होईल. गावची गाडी म्हणून कुठलाही त्यामध्ये पक्षपात केला जाणार नाही असं सर्व कमिटीचे अध्यक्ष असतील, सर्व आम्ही कमिटीनं ठरवलंय. त्यामुळे बैलगाडा शौकीनांना आवाहन आहे की सर्वांनी वांगी गावच्या बैलगाडी मैदानाचा आस्वाद घ्यावा आणि अतिशय रितसर पद्धतीचं मैदान या ठिकाणी कमिटी या ठिकाणी पार पाडणार आहे.
नक्की, धन्यवाद. कमिटीच्या बऱ्याच गोष्टी ऐकून घेतल्या, परंतु बैलगाडी मालकांना सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे फाटी लागते. फाटी बघू शकताय तुम्ही, रोलिंगचं काम चालू आहे. आपल्या बरोबर प्रसिद्ध समालोचक आहेत पप्पू शेठ, वांगी याच गावचे आहेत. आणि किती पल्ला आहे किंवा काय सांगचाल?
नाही, साधारणतः पल्ला एक 900 फूट राहणार आहे. म्हणजे त्यात काही कमी जास्त पल्ला होणार नाही. साधारणतः आता 900 फूट हो, माप टाकून 900 फूटच आहे आणि 900 फुटाच्या जास्त पण होणार नाही आणि कमी पण होणार नाही.
म्हणजे माप टाकून तुम्ही 900 फूट करणार. प्रवेश फी आणि थोडस बक्षिसाविषयी सांगा.
आणि बक्षिसाविषयी आता प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71,000 राहणार आहे, तृतीय 51 आहे, चतुर्थ 31 आहे, पाचवा 21 आहे, सहावा 11 आणि सातवा 10,000 आहे. त्या हिशोबानं बक्षिसाची रक्कम राहणार आहे.
आतल्यात आपलं किती अंतर आहे?
हे 14 फुटाचं अंतर आहे. हा, 14 फुटाचं अंतर आहे.
मित्रांनो, बघू शकता रोलिंग वगैरे चांगलं अजून काम चालू आहे. थोडस आता व्हिडिओ चालू आहे त्यामुळे आपण रोलिंग थांबवलेलं आहे.
हो.
अजून काम चालू आहे, फाट्या अजून उजरायच्या आणि पल्ला एकदम तसा थोडीशी उराटी लागते, त्यामुळं अपघात वगैरे होण्याचे
नाही नाही, तसं काय होणार नाही, कारण पुढे थांबायला पण जागा तेवढीच आहे.
थांबायला पण भरपूर जागा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समोर बैलांना बांधायला वगैरे काही अडथळा?
हो. हो, नाही नाही, अडथळा अजिबात काय नाही. बैलांना बांधायला विहिरी वगैरे काहीच नाही तिथं.
विहिरी वगैरे असं काही हा हा हा
कारण एक 400-400 फूट बॅरिगेट राहणार आहे या साईडला, उजव्या साईडला, डाव्या साईडला, आणि स्टेज उजव्या साईडलाच राहील शक्यतो.
बर, बॅरिगेटिंग.
हो, बॅरिगेट राहणार आहे आणि स्टेज उजव्या साईडलाच राहील.
आणि रोलिंग पूर्ण संपूर्ण
हो, 100% मैदानाच्या आदल्या दिवशी पण या ठिकाणी रोलिंग केलं जाणार आहे.
रोलिंग केलं जाणार.
हो, रोलिंग केलं जाणार आहे.
मित्रांनो, पळायला फाट्या चांगल्या आहेत त्या. तसं बघा तुम्ही सब चारी बाजूने बघायचं क्षेत्र आहे, परंतु या रानात सुद्धा रोलिंग करून शेतकऱ्याला बी तसं मानलं पाहिजे की इथं रोलिंग करून देतात शेतीत.
तेच, आणि मैदानात पारदर्शकता असणार आहे 100%.
100%.
आणि जर गाड्या त्या हिशोबात नोंद झाल्या आदल्या दिवशी जास्त, तर शक्यतो आदल्या दिवशीच गट जाहीर केले जातील. जर गाड्या जास्त नोंद नाही झाल्या तर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्या चिठ्ठ्या एकदम टाकून दुसऱ्या दिवशी नोंद घेतली जाणार नाही. सगळ्या चिठ्ठ्या एकदम टाकून त्या दिवशी 9ला गट जाहीर केले जाणार.
यात्रेचं मैदान असल्यामुळे.
हो, यात्रेचं मैदान असल्यामुळे दुसऱ्या दिवशी नोंदीचा विशेष ठेवलेला नाही.
47 वर्षाची सांगितली परंपरा.
हो, 47 वर्षाची परम, हे 47 वर्ष आहे. त्यामुळे मैदानात कुठली अशी चिटिंग होणार नाही. जरी गावची गाडी असेल ती येईल तिथंच पळावं लागणार आहे त्या गाडीला.
मित्रांनो, व्हिडिओ झूम करून बघू शकताय तुम्ही की एकदम चांगल्या फाट्या टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजूनही रोलिंगचं वगैरे काम चाललेलं आहे. बैलगाडी मालकांना सगळ्यात महत्वाची गोष्ट असते बैलांना पळता चांगलं यावं आणि पळण्यासाठी खरोखर चांगली वांगीकरांना यात्रेचं मैदान आहे. यात्रेला एवढं फाटीला वगैरे लक्ष देत नाहीत लोक, परंतु यात्रा कमिटीनं दिलेलं आहे. धन्यवाद त्यांचंही आणि लवकरात लवकर नोंद करून घ्याल अशी अपेक्षा.